यातील हस्तलिखितशास्त्र हा आपण पार्ट बघणार आहोत. तर हस्तलिखित शास्त्र हे आपल्याला पुस्तकात दिलेलं आहे. तर त्याची प्रस्तावना आपण थोडक्यात बघूया की जुन्या उत्कीर्ण अभिलेखांद्वारे आपल्याला इतिहासाची माहिती मिळते किंवा असे म्हणता येईल की हे लेखच आपला इतिहास आहे. म्हणजे आपण अनेक ठिकाणी असे लेख किंवा असे प्रस्तर लेख, असं कोरीव काम बघतो की ज्या कोरीव कामामध्ये वेगवेगळी लिपी वापरलेली आहे, मात्र त्याच्यात वेगवेगळा इतिहास देखील सामावलेला आहे. तर असे अनेक लेख आहेत, असे अनेक प्रस्तर लेख आहेत जे आपण असे बघत असतो. आज देखील जर तुम्ही बघितलात तर मंदिर असतील, विविध किल्ले असतील, गड असतील किंवा काही विहिरी असतील जुन्या, काही पूल असतील, दगडी पूल जुने असलेले, त्यांच्या अगदी तळाशी किंवा त्यांच्या अगदी पायथ्याला काही असे लेख कोरलेले आहेत. उदाहरण दाखल म्हणायचं झालं तर रायगड किल्ल्यावर जगदीश्वराच्या मंदिराच्या अगदी बरोबरच्या समोरच्या भिंतीवर मोडी लिपीत तो लेख कोरलेला आहे. मोडी लिपीत किंवा अन्य लिपीतही असू शकतो तो, तर तसा लेख आपल्याला तो तिथे दिसतो. तर हे हस्तलिखित जी असतात किंवा जे कोरीव काम असतं ते इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं साधन आहे आणि त्याचा अभ्यास देखील आजच्या काळात मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसून येतो. तर हे आता कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात ते आपण पुढे बघणारच आहोत. मात्र कोरीव लेखांचे साधारणतः दोन विभाग होतात. त्यातला पहिला विभाग म्हणजे राज्यकर्त्याने किंवा राज्यकर्त्याच्या वतीने लिहिलेला लेख आणि खाजगी व्यक्तींनी किंवा इतर संस्थांनी दिलेले किंवा लिहिलेले लेख. आता हे दोन प्रकार कुठले, तर एक तर राज्याचा राजा जर असेल किंवा त्या राज्याचा अमात्य असेल त्याच्या करवी काही लेख आपल्याला पाहायला मिळतात किंवा काही दानपत्र असतात किंवा काही बक्षीसपत्र असतात जी खाजगी स्तरावर दिली जातात ती देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या हस्तलिखितांचं आणि एकूणच या साहित्याचं एक मोठं महत्व आहे, कारण याच्यावरून तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक आणि विशिष्ट प्रदेशाचं ज्ञान आपल्याला मिळतं. त्याच प्रकारे भारतीय इतिहासात या सगळ्या कोरीव साहित्याचं किंवा हस्तलिखिताचं काय महत्व आहे किंवा त्यांची भूमिका काय आहे हे आपल्याला त्याच्यावरून कळतं. तर आता आपण याचे आज फक्त प्रकार बघणार आहोत, पुढच्या तासिकेला पुढचा भाग बघणार आहोत. तर हस्तलिखिते किंवा लिखित साहित्य भाषाशास्त्र, भाषेचं व्याकरण आणि भाषेचा इतिहास या गोष्टी जाणून घेण्यास मदत करतं. त्याच प्रकारे हस्तलेखन विद्येमुळे त्या त्या काळातील लोकांचे कोणकोणत्या स्वरूपाचे व्यवहार होते आणि तेथील सामाजिक स्थितीत त्या लोकांचा कसा समावेश होता हे आपल्याला कळून येतं. म्हणजे काही प्रस्तरलेख जर तुम्ही पाहिले असतील, अभ्यासले असतील किंवा तुमच्या वाचनात आले असतील तर तुमच्या एक लक्षात आली असेल बाब की कुठल्या कुठल्या लेखात काय काय लिहिलेलं आहे, कोणी विहीर बांधली ती कशी बांधली आहे किंवा कोणी पूल बांधला असेल तर तो कसा बांधलेला आहे, का बांधलेला आहे, अशा अनेक कारणांचा समावेश या लेखात केला जातो. त्यामुळे त्या लेखाचं वाचन केलं म्हणजे डिकोड केला लेख की त्या काळात काय काय सुरू होतं किंवा त्या काळात नेमकी व्यवस्था कशी होती याचा आपल्याला एक प्रकारे मागमूस मिळतो. तर आता ही जी हस्तलिखित आहेत ती अतिशय काळजीपूर्वक म्हणजे कोरली जातात. काही दगडावर कोरली जातात, काही ताम्रपटावर कोरली जातात म्हणजे तांब्याच्या पातळ पत्र्यावर, काही सोन्याच्या पातळ पत्र्यावर कोरली जातात. आणि जो कोरणारा असतो त्याला कोरक्या असं म्हणतात. तर आता आपण अगदी थोडक्यात या हस्तलिखितांचे काय काय प्रकार आहेत ते पाहूया. सगळ्यांना स्क्रीन दिसते? हॅलो?
हो सर, दिसते.
ओके. तर आता आपण प्रकार बघूया.
बहुतेक मी एकटीच आहे इथं आत्ता.
हो हो, आता दिसतंय का?
हो हो, नाही नाही, मी इथं एकटीच आहे असं म्हणते मी मीटिंग मध्ये.
ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक, ओके.
हा हा.
आता आपण हे जे बघतो आहोत ते आहे ताडपत्र किंवा त्याला पाम लिव्ज असं म्हणतात. पाम वृक्ष जो असतो त्याच्या पानांवर ही अक्षरं कोरली जातात. तर त्याची माहिती देखील तिथे दिलेली आहे, ती कशी कोरली जातात. तर जी या झाडाची ताडाच्या झाडाची जी काही पानं असतात ती एका टोकदार सुईने ओवली जातात, एकसंध केली जातात आणि चांगल्या प्रकारे ती वाळलेली असतात आणि त्याच्यानंतरच त्याच्यावर हे कोरीव काम केलं जातं. आणि अजूनही बंगालमध्ये दुर्गापाठ लिहिण्यासाठी ताडपत्राचा उपयोग होतो. आणि कागदाच्या प्रसारामुळे ताडपत्र मागे पडलं, कारण जसजशी मनुष्याची उत्क्रांती होत गेली तसतशी लेखन साहित्याची देखील उत्क्रांती होत गेली आणि त्यामुळे आपण बघतो की आता सध्या कागद सर्रास सगळीकडे वापरला जातो. त्यामुळे हे ताडपत्र जे आहे ते फक्त आपल्याला संग्रहालयात किंवा काही पुरातन ठिकाणीच पाहायला मिळतं. दैनंदिन व्यवहारात मात्र आता ताडपत्र क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतरचं आहे भुर्जपत्र. आता भुर्जपत्राचा लेखनासाठी देखील पूर्वीच्या काळी वापर व्हायचा आणि भुर्जपत्रावरील ज्या पोथ्या आहेत किंवा भुर्जपत्र लिहिलेल्या ज्या पोथ्या आहेत त्या सध्या ऑक्सफर्ड, व्हिएन्ना, बर्लिन आणि पुणे येथील भांडारकर इन्स्टिट्यूट आणि भारत इतिहास संशोधन मंडळ आणि डेक्कन कॉलेजमध्ये आहेत.
या भुर्जपत्राला गुळगुळीत करण्याची आणि चकाकी आणण्याची जी काही कला होती ती काश्मीरी पंडितांना अवगत होती, त्यात ते पारंगत होते. आणि संस्कृत वाङ्मयात देखील अनेक असे संदर्भ आहेत जे भुर्जपत्रा संदर्भात सापडतात. आता सिकंदर जो होता त्याच्या स्वारीबरोबर आलेल्या कर्टियस याने, म्हणजे त्याच्यासोबत एक कर्टियस नावाचा इसम होता, त्याने भारतीय या वृक्षाच्या साली काढल्या आणि त्या घासून गुळगुळीत आणि त्याला चकाकी आणली आणि त्यावर लिहिलं. तेव्हापासून भुर्जपत्र हे वापरात आहे. कळतंय ना?
हो सर.
आता आपण पाहूयात प्रस्तरलेख. आता प्रस्तरलेख इथे तुम्ही चित्र बघू शकता, याच्यावर काहीतरी लिपी कोरलेली आहे. वाटताना ती मोडी लिपी वाटते, पण ती मोडी लिपीही असू शकते किंवा अन्य लिपीही असू शकते. तर तो हा दगडावर लेख लिहिला जातो आणि दगड सहसा गुळगुळीत आपल्याला मिळत नाही, ते ओबडधोबड असतात, त्यामुळे त्यांना गुळगुळीत करावं लागतं किंवा त्यावर अशा काही स्वरूपाच्या प्रक्रिया कराव्या लागतात की जेणेकरून आपल्याला त्याच्यावर काही ना काही एकसंध कोरता येईल. तर अशा रीतीचे प्रस्तरलेख जे आहेत, दगडावर कोरलेले जे लेख आहेत ते आपल्याला आजही पाहायला मिळतात. म्हणजे महाराष्ट्रातला जर सगळ्यात प्राचीन प्रस्तरलेख पाहायचा झाला तर तो सम्राट अशोकाचा आहे, जो सोपारे या ठिकाणी आहे. त्यानंतर नंतरच्या काळात म्हणजे मंदिरांच्या भिंतीवर देखील आपल्याला या प्रस्तरलेखांची मांडणी दिसून येते. आणि महाराष्ट्रातल्या नागपूर जवळ पवनी नावाचं ठिकाण आहे, तिथे उत्खनन झालं, तिथे देखील अशा स्वरूपाचे प्रस्तरलेख पाहायला मिळतात. आता हे प्रस्तरलेख जे आहेत ते दगडी भांडी, विहिरीचा कठडा, मंदिरांची कोनशिला यावर हमखास आढळून येतात. तसेच आशयाच्या दृष्टीने प्रस्तरलेखाचे ध्वजस्तंभ, जयस्तंभ, छायास्तंभ, गौत्रशैलिका, वीरगम असे वर्गभेद करता येतात. म्हणजे प्रस्तरलेख जरी दगडावर कोरायचे असले तरी त्यांची ठिकाणं वेगवेगळी असतात, त्यामुळे त्या त्या ठिकाणानुसार असे भेद आपल्याला पाहायला मिळतात. यानंतरचा आहे ध्वजस्तंभ. चित्रात बघितल्यानुसार एक स्तंभ आहे, मात्र तो केवळ खांब नाहीये, तर त्या खांबावर काही ना काहीतरी कोरलेलं असतं. तर विष्णूच्या देवळासमोर पूर्वी गरुड ध्वज उभारत असत, त्या स्तंभावर तो स्तंभ उभारला की त्याचा लेख लिहिला जाईल. मग तो राजाच्या संदर्भात असेल, राजाने कोणकोणत्या स्वाऱ्या केल्या, कोणत्या जिंकल्या, कशा जिंकल्या, किंवा कोणी हा स्तंभ बनवला, किंवा कोणी या स्तंभासाठी जे काही धातू असतील, सामग्री असेल त्याचे दान केलं, या सगळ्याचं विवरण आपल्याला तिथे पाहायला मिळतं. मध्य प्रदेशातील विदिशा नामक गावात अशाच तऱ्हेचा स्तंभ मिळतो. हा त्या विदिशा गावातलाच स्तंभ आहे जो तुम्ही चित्रात पाहताय. त्याचप्रमाणे ग्रीक राजदूत हेलिओडोरस याने इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात गरुड ध्वज उभारला. जर तुम्ही दक्षिण भारतात गेला तर आता असे ध्वजस्तंभ दिसतात, मात्र ते पुरातन पद्धतीनुसार नाहीयेत, पण काही धातूचे किंवा काही सुवर्ण कळसाचे असे आपल्याला स्तंभ मंदिरासमोरच्या भागात पाहायला मिळतात.
यानंतर आहे जयस्तंभ. आता जयस्तंभ जो आहे तो पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणात उभारले गेले ते. तर यात काय होतं की दगडी स्तंभ असतो तो आणि त्यावर लेख हे कोरले जातात. म्हणजे आपल्या दिग्विजयाची गाथा सांगणारा लेख असेल किंवा आपल्या संपूर्ण कारकिर्दीची गाथा सांगणारा लेख असेल, म्हणजे जेणेकरून जर कोणी अन्य व्यक्ती आली बाहेर तर तो स्तंभ वाचून त्या स्तंभावरची लिपी डिकोड करून त्या व्यक्तीला समजू शकेल की या राजाचं काय कर्तृत्व होतं ते. तर अशा स्वरूपाचे जयस्तंभ आपल्याला पाहायला मिळतात आणि यशोधर्म्याचा मंदसौर येथील जयस्तंभ हा अत्यंत प्रसिद्ध असा आहे. तसेच एखादं सत्कृत्य करून त्या संबंधीचा लेख राजाने कोरविला तर तो याच वर्गात मोडतो आणि त्याला कीर्तिस्तंभ म्हणतात. म्हणजे राजाने कुठलं चांगलं काम केलं, दान केलं असेल सोन्याचं किंवा धान्याचं दान केलं असेल, हे सत्कर्म आहे, तर ते सत्कर्म जनतेपर्यंत पोहोचावं आणि आलेल्या पिढीला देखील ते कळावं या उद्देशाने राजाची कीर्ती पसरावी यासाठी कीर्तिस्तंभ देखील उभारला जायचा आणि त्याचा समावेश या जयस्तंभातच होतो. पुढचा आहे छायास्तंभ. आता छायास्तंभ कसं असतं की मनुष्य मेल्यानंतर किंवा मनुष्याचं मरण झाल्यावर त्याच्या नावाने स्तरावर स्तर उभारून हे स्तंभ उभारले जातात. आता या चित्रात तुम्ही पाहू शकता काही आकृत्या तुम्हाला दिसत आहेत. आता युगल प्रतिमा आहे म्हणजे दोन जोड्यांची चित्र दिसत आहेत. भारवाहक म्हणजे काहीतरी भार वाहून नेणारी अशी चित्र दिसत आहेत. गंधर्व दिसत आहेत. तर अशी प्रतिकृती, मग मानवी प्रतिकृती असतील, दैवी प्रतिकृती असतील, अशा त्या स्तंभावर आपल्याला पाहायला मिळतात. तसेच हे छायादीप जे आहेत किंवा छायास्तंभ जे आहेत ते आपल्याला खास करून दक्षिण भारतात अशा पुरातन ठिकाणी पाहायला मिळतात, जिथे कोरीव काम आहेच, मात्र फार करून मनुष्याच्या कृती असतील किंवा दैवी कृती असतील ज्या कोरलेल्या आहेत या संपूर्ण स्तंभावर कोरलेल्या असतात आणि हे दक्षिण भारतात आपल्याला आढळतात. यानंतर विरगळ हा प्रकार आपण सहसा जे महाराष्ट्रात राहणारे आहेत त्यांना दिसून येतो. आता विरगळमध्ये कुठलाही लेख कोरलेला नसतो, तर प्रतिकृती कोरलेल्या असतात. या तुम्ही चित्रात पण बघू शकता की घोड्यावर बसलेला एक घोडेस्वार आहे, त्याच्या खाली काही जण युद्ध करणारे आहेत, एकाच्या हातात धनुष्य आहे, दुसऱ्याच्या हातात तलवार आणि ढाल आहे. वरच्या छायाचित्रात दोन प्रतिकृती नमस्कार करण्याच्या मुद्रेत आहेत. तर एखाद्या शूरवीराने आपल्या गावाच्या रक्षणासाठी, राज्याच्या रक्षणासाठी बलिदान दिलं तर त्याचं स्मरण व्हावं, त्याच्या या बलिदानाचं स्मरण सदा सदा व्हावं यासाठी त्याच्या नावाने किंवा त्याच्या गावाच्या नावाने किंवा त्याच्या शौर्याचं कथन करणारा हा भाग आहे तो विरगळ असा असतो. आता याच्या खाली बरीच चित्र आपल्याला दिसतात, जसं की घोडेस्वार असेल किंवा वेगवेगळ्या युद्धातील चित्र असतील, काही जण तलवार घेऊन ढाल घेऊन लढत असतील, अशी आपल्याला चित्र त्यावर दिसतात. कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यात विरगळी आपल्याला पाहायला मिळतात आणि हा त्याचा एक नमुना आहे.
याच्यानंतर आहे सतीचा दगड. आता पूर्वीच्या काळी सती जाण्याची पद्धत रूढ होती, म्हणजे आत्ताच्या काळी ती पूर्णतः बंद आहे, मात्र पूर्वीच्या काळी त्याचं मोठ्या प्रमाणात स्तोम होतं. तर या सतीचं स्मरण व्हावं, सतीला योग्य ती जागा मिळावी, त्यामुळे या तिच्या नावाने हा सतीचा दगड स्थापन केला जायचा. आता ह्याच्यावर काय काय दिसतं आपल्याला प्रामुख्याने? एक तर तुम्ही या चित्रात बघितलं तर अगदी वरती उजव्या बाजूला अर्धकोर दिसते. अर्धकोर म्हणजे तो चंद्र आहे आणि डाव्या बाजूला एक पूर्ण वर्तुळ दिसतंय, तो वर्तुळ म्हणजे सूर्य आहे. तर सूर्यचंद्र आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे त्याच्या खाली एक हात आपल्याला दिसतोय आशीर्वादात्मक मुद्रेत, तर त्या हातात काहीतरी गोल असं आपल्याला दिसतंय किंवा वर्तुळाकार अशी काहीतरी आपल्याला सामग्री दिसतीये, तर ती कंकणाकृती तो हात आहे, म्हणजे थोडक्यात कंकण धारण केलेला तो हात आहे. तर असे हातही त्यात दिसतात. तर कधी कधी सती मूर्ती देखील दाखवलेल्या असतात, ज्या आपण खाली बघू शकतो, दोन मूर्ती आपल्याला तिथे दिसतात. तर अशा रीतीने सतीचे दगड हे गावागावात, खास करून कोकणात देखील याची संख्या अत्यंत जास्त प्रमाणात आहे. ओव्हरऑल महाराष्ट्रात देखील आपल्याला अनेक ठिकाणी हे सतीचे दगड दिसतात. काही गडांवर देखील, म्हणजे त्या त्या गडांवर जे कोणी राजे होते त्यांच्या ज्या पत्नी होत्या, अकाली म्हणजे आक्रमण झाल्यामुळे असेल किंवा शत्रूने बंदिस्त केल्यामुळे असेल, राजा कैदेत सापडतो आणि अशा वेळी सती किंवा राजाचं मरण म्हणजे राजाचं निधन झालं तर त्या काळी सतीला जाणं ही प्रथा होती आणि त्यामुळे गडांवर देखील, किल्ल्यांवर देखील आपल्याला सतीचा दगड हमखास पाहायला मिळतो. इथपर्यंत कळलंय?
हो सर, लक्षात आलं.
आता याच्यानंतर मातीच्या विटा आणि मृण्मय मुद्रा.
We can relax now.
आता मातीच्या विटा आणि मृण्मय मुद्रा या आपल्याला पाहायला मिळतात आणि या खास करून कधी आपल्याला पाहायला मिळाल्या की जेव्हापासून विविध उत्खनन भारताच्या किंवा भारताच्या शेजारच्या राष्ट्रात झालेली आहेत. तर मातीच्या विट्यांवर लिहिण्याचा देखील एक प्रघात होता. म्हणजे त्या काळी साधन सामग्री अत्यंत कमी स्वरूपात होती, मात्र आपलं म्हणणं किंवा आपला विचार, आपली संस्कृती किंवा आपला एकूणच व्यवस्था कशी आहे हे येणाऱ्या पिढीला कळावं, कीर्ती पसरावी यासाठी जे साधन मिळेल त्या साधनावर लिहिण्याचा सराव केला जायचा. आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे की मातीच्या विटांवर किंवा मातीपासून काही चलन बनवलं जायचं आणि त्या चलनावर काहीतरी लिहिलं जायचं. आता हे चलन जे आहे ते I think Nalanda येथील आहे किंवा नालंदाच्या शेजारच्या काही उत्खननांमध्ये हे सापडलेलं असं आहे. तर नालंदा विद्यापीठात प्रवेश करण्यासाठी, जसे आता गेट पास ही एक संज्ञा आहे, तसा प्रवेश करण्यासाठी या मुद्रा विद्यार्थ्यांना आणि येणाऱ्यांना दिल्या जायच्या आणि त्याचा प्रमाणपत्रासारखा देखील उपयोग व्हायचा. म्हणजे ती मुद्रा दाखवली की ही एक ऑफिशियल व्यक्ती आहे तर तिला आपण ऍक्सेस देऊ शकतो, असा एक त्यामागे विचार होता. तर अशा मातीच्या विटा किंवा मृण्मय मुद्रा, मातीपासून बनवलेल्या मुद्रा, मातीपासून बनवलेलं चलन हे आपल्याला पाहायला मिळतं. याच्यानंतर आहे ताम्रपट. आता तांब्याच्या पातळ पत्र्यावर अत्यंत अणकुचीदार अशा टोकाने किंवा साधनाने कोरलं जायचं आणि या ताम्रपटाचे सर्वसाधारणपणे तीन पत्रे असतात. पहिल्या पत्र्याच्या आतील बाजूस मजकूर लिहिला जायचा, वरची बाजू तशीच कोरी ठेवली जायची आणि मधल्या पत्रांवर दोन्ही बाजूने लिहिलं जायचं. तिसऱ्या पत्र्यावरील बाहेरील बाजूस मात्र काहीच लिहिलं जायचं नाही, त्यामुळे लिहिलेला मजकूर सुरक्षित राहायचा. कारण सगळ्याच तिन्ही पत्रांवर जर लिहिलं तर आवरण कुठल्या पत्राचं कशावर येणार, त्यामुळे एक पत्रा कोरा ठेवला जायचा, जेणेकरून आत लिहिलेल्या लिपीचं असेल किंवा आत कोरलेल्या लेखाचं असेल संरक्षण होऊ शकेल. आणि काही ग्रॅम्स पासून ते 3 ते 4 किलो पर्यंतच्या वजनाचे ताम्रपट आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वीचे राजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, मकर संक्रांत, कर्क संक्रांत, एकादशी, द्वादशी अशा पुण्यकाळी विद्वान ब्राह्मणांना जमिनी, गायींचं दान किंवा जमिनीचं दान देत असे आणि त्याचा तपशील आपल्याला हमखास या ताम्रपटात पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आहे सुवर्णपत्र. आता यात जी आपल्याला चित्रामध्ये लिपी दिसतीये ती मोडी लिपी आहे. यातला जो म्हणजे यातलं जे तिसरं अक्षर जे आहे ते म अक्षर आहे. तर अशा स्वरूपाची मोडी लिपी सोन्याच्या पातळ पत्र्यावर लिहिलेली आपल्याला दिसते. आता ही मोडी लिपी डिकोड करणं आणि त्याच्यात काय सांगितलंय हे सांगणं हे खूप संशोधनाचं काम आहे. मात्र असे अनेक सुवर्णपत्रांचे नमुने आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात. पाकिस्तानातील पेशावर येथे सुवर्णपत्रावर खरोष्टी लिपीत लिहिलेलं दानपत्र देखील आपल्याला सापडतं. म्हणजे यामागे विचार मुख्यत्वे हाच आहे की काही ना काही साधन घेऊन त्यावर काही ना काही जे महत्वाचं आहे ते करून जतन करून ठेवावं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला त्याचा उपयोग होऊ शकेल. मग कधी कधी संस्कृतीच्या बाबतीत असेल, संस्कृतच्या बाबतीत असेल, समाज व्यवस्थेच्या बाबतीत असेल, विचार नीतिमत्तेच्या बाबतीत असेल, तर असे अनेक लेख आपल्याला या विविध प्रकारामध्ये पाहायला मिळतात. आता याच्यानंतरचा जो आहे पंचरसी कासे किंवा ब्रॉन्झ.
तर आता हे एक चित्र आहे नमुना म्हणून. तर याच्यावर तुम्ही बघू शकता की ब्रॉन्झची एक कळशी आपण म्हणू, तर त्या कळशीवर सीताराम जय जय राम असं लिहिलेलं आहे. काही चित्र कोरलेली आहेत, काही नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे पातळ पत्रा असून देखील त्याच्यावर सुबक असं नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर असे अनेक लेख देखील आपल्याला ब्रॉन्झचे पाहायला मिळतात. माणिक्याल येथे कुषाण काळातील लिपी असलेला ब्रॉन्झचा लहान करंडक देखील आपल्याला आढळतो. आणि या सगळ्या विविध प्रकारच्या प्रस्तरलेखांच्या प्रकारांचा अभ्यास करून संशोधनकर्ते एक महत्वाची माहिती संकलित करत असतात, ज्याचा आपल्याला संबंध देखील लावता येतो. आता याच्यानंतरचा जो आहे लोहस्तंभ. आता हा जो लोहस्तंभ तुम्ही चित्रात बघताय तो दिल्लीतल्या मेहरौली इथला आहे. म्हणजे कितीतरी काळापासून हा लोहस्तंभ उभा आहे. आता जर तुम्ही लोखंडाचा तुकडा पावसाच्या दिवसात किंवा हिवाळ्याच्या दिवसात बाहेर ठेवलात आणि हवेशी त्याचा संपर्क झाला तर त्याचं क्षरण व्हायला म्हणजे गंजायला सुरुवात होते. पण हा जेव्हापासून स्तंभ उभारलाय तेव्हापासून याला फारसा काही गंज लागलेला नाही, कारण हे संयुक्त मिश्रण घेऊन लोहस्तंभ बनवलेला आहे. मात्र या लोहस्तंभावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची लिपी पाहायला मिळते. तर असे अनेक लोहस्तंभ आहेत, सम्राट अशोकाच्या काळातले देखील आहेत, ज्याच्यावर त्या त्या काळात काय काय घडलं गेलं किंवा त्या त्या काळात काय नेमकी व्यवस्था होती हे या स्तंभावरून कळतं, किंवा तो स्तंभ कोणत्या कारणासाठी उभारलाय हे कारण देखील कधी कधी त्या स्तंभावर कोरलेलं असतं. तर त्याच्यानंतर आहे कागद. म्हणजे आता हळूहळू आपण आधुनिकतेकडे जातोय की काय असा यातनं आपल्याला एक मागोवा घेता येईल, कारण जो कागदाचा वापर सगळ्यात आधी झाला तो चिनी लोकांनी केला. इसवी सन 105 मध्ये कागदाचा शोध लागला. कागद करण्याची कला चिनी प्रवाशाने बहुधा सत्शिंगाने आणली असावी असा एक म्हणजे जे भाषातज्ञ आहेत किंवा लिपितज्ञ आहेत, इतिहासतज्ञ, त्यांचं एक मत आहे. संस्कृतातील कागदवाचक क्षय हा शब्द चिनी भाषेतील सीए या कागदवाचक शब्दावरून 8व्या शतकात आला असावा असं देखील काहींचं मत आहे. ककली ककरी हा शब्द कागज या फारसी शब्दावरून तयार केला असावा. हिंदुस्थानात आलेल्या निराक्सने भारतीय लोक कापूस कुटून कागद तयार करीत असत असे नमूद केले आहे. म्हणजे जरी चिनी लोकांनी कागदाचा शोध लावला असेल तरी अशा काही स्वरूपाच्या नोंदी सापडतात की भारतात देखील कागद प्रक्रिया होत होती. आता हात कागद करण्याची कला भारतीयांना अवगत होती. या कागदाला तांदळाची खळ लावून शंकाने घोटत असत. ताडपत्राच्या पोथीला भुक ठेवीत म्हणून कागदालाही भुकाची जागा ठेवण्याची प्रथा पडली. परंतु भारतातील उष्ण हवेमुळे हा कागद टिकत नसे.
एवढे मात्र खरे आहे की मुसलमानी आमदानीपासून भारतात कागदाचा प्रसार जास्त झाला. म्हणजे आपण कागदाची उत्क्रांती कशी झाली, चिनी लोकांपासून ते अगदी मुघल राजवटीपर्यंत किंवा त्यापुढेही कागदाचा कशा रीतीने विकास होत गेला किंवा कागदाचे व्हेरिएशन्स जी आपण बघतो ते आपल्याला या माहितीतनं कळतं. म्हणजे भारतात जरी ती कला असली तरी त्यात देखील उत्क्रांती झाली आणि मग आता जो आपण कागद वापरतो तो तिथपर्यंत येऊन ठेपलेला आहे, तेवढा विकास झालेला आहे. ह्याच्यानंतरच जे आहे कापड, कापडावर देखील काही ना काहीतरी कोरण्याची, नक्षीकाम करण्याची, विविध चित्र रेखाटण्याची त्यावेळी पद्धत होती. कारण कर्नाटकात अजूनही काही ठिकाणी कापडावर वेगवेगळी चिन्ह, चित्र रेखाटली जातात. कापडी पुस्तकं शृंगेरीच्या मठात आपल्याला आढळतात. यात होतं काय तर कापडाला चिंचोक्याची अगर कणकेची पातळ खळ लावली जायची आणि नंतर काळा रंग लावून काळं कापड लावलं जायचं, त्यामुळे त्याच्यावर रेखाटणं अत्यंत सोपं व्हायचं. आता शंखाने तो गुळगुळीत केला जायचा आणि त्यावर गेरूने असेल किंवा खडूने असेल या कुठल्या तरी साधनांनी रेखाटलं जायचं. आता लेखन ज्या कापडावर केलं जायचं त्या कापडाला पट, पटिका किंवा कार्पासिक पट, म्हणजे आपण कार्पास म्हणजे थोडक्यात कापूस जर घेतला तर त्यापासून बनवलेला देखील पट त्या काळी होता. तर कार्पासिक पट ही एक वेगळीच संज्ञा आहे. तर अशा संज्ञा किंवा असे शब्द या कापड लेखनासाठी वापरले जातात. याच्यानंतर जे आहे शाई. आता फलक तर आपण बघणार आहोत. फलक तर लाकडाचा त्या काळी होता, म्हणजे काळानुरूप आपण बदल झालेले यात पाहतो. लाकडाच्या फळ्यावर लिहिण्याचा देखील प्रघात होता त्या काळी. ललित विस्तार या ग्रंथात बुद्धाच्या चंदनाच्या पाटीचा उल्लेख आहे, म्हणजे चंदनाच्या झाडाच्या लाकडावर देखील कोरलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे विनय पिटकात फलक आणि बांबूच्या शलाकांचा लेखन सामग्री म्हणून उल्लेख आढळतो. महाराष्ट्रात भाजे येथील लेण्यांमध्ये लाकडी पट्टीवर ब्राह्मी लिपीतील लेख सापडलेले आहेत. म्हणजे काळानुरूप जे जे साधन लोकांना सापडलं त्या काळातल्या, त्यांनी त्याचा पुरेपूर वापर केलेला आढळतो. आता शाई जी आहे इथे तुम्ही बघू शकता, एक दगड आहे, तो गुळगुळीत केलेला आहे आणि त्याच्यावर शाईने काहीतरी चिन्ह रेखाटलेली आहेत, काहीतरी लिपी रेखाटलेली आहेत. सुरुवातीची अक्षर धूसर दिसत आहेत कारण काळानुरूप त्याचं क्षरण झालेलं आहे. तर प्राचीन काळी शाई वापरली जायची. ती कशी वापरली जायची तर पिंपळाच्या डिंकाची बारीक भुकटी पाण्यात मिसळून मडक्यात घालून उकळवली जायची आणि त्यात टाकणखार आणि लोघरं मिसळून फडक्यावरून गाळलं जायचं. जो काही अर्क उरायचा ती शाई म्हणून लिहिली जायची.
तर अशा अनेक शाई ज्या होत्या, ज्या हरताळापासून तयार केल्या जायच्या, आळीत्यापासून लाल शाई तयार केली जायची किंवा सोनेरी आणि रुपेरी रंगाची शाई केली जायची, रुपयाची बुट्टी शाईत मिसळली जायची आणि अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या शाई यांचा वापर या प्रस्तर लेखांसाठी किंवा दगडावर लिहिण्यासाठी, फलकावर लिहिण्यासाठी केला जायचा. याच्यानंतर आहे लेखणी. आता लेखणी जर आपण म्हटलं तर जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मोडी लिपीतनं आज्ञापत्र लिहिली जायची किंवा मुघल राजवटीत वेगवेगळे फरमान पाठवले जायचे, त्याच्यात लेखणीचा जास्त वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण इथे जर तुम्ही या चित्रात बघितलं तर अगदी वरच्या बाजूला राजमुद्रा जी दिसते प्रतिपंचंद्र लेखेव, तर ही शिवाजी महाराजांच्या काळातला हा एक आज्ञापत्राचा एक भाग आहे. तर लेखणीला कुंचला, कोरणी, बोरू याचा देखील यात समावेश होतो. तर राजशेखराच्या काव्यमीमांसेत लोहकंटकाचा, लाकडी फळ्याचा आणि खडूचा उपयोग करत असल्याचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. याच्यानंतर आहे कुंभीपत्र. आता हे तुम्ही पाहताय ते कुंभीचं झाड आहे. हे खास करून ओरिसा प्रांतात आढळतं. आता हे लहान प्रजातीचं झाड आहे. हे जेव्हा मोठं होतं तेव्हा याची पानं देखील विस्तारित स्वरूपाची असतात आणि दीर्घ असतात आणि या पानांवर वाळवून कोरीव काम केलं जायचं आणि याला लेखन साहित्यात अत्यंत पवित्र मानलं जातं, त्यामुळे ह्याचा देखील मोठ्या प्रमाणात त्या काळात वापर व्हायचा. आता आहे सांची पाट. पर्वतीय प्रदेशात आढळणाऱ्या झाडांचा वापर करून सांचीपाट केला जायचा. आसाममध्ये याला सांची असं म्हणतात. भारताच्या उत्तरी आणि पूर्व भागात याचा मोठ्या प्रमाणात वापर व्हायचा आणि खास करून सांचीपटाचे प्रमाण जे आहे, म्हणजे जरी उत्तर आणि पूर्वामध्ये वापर होत असला तरी प्रामुख्याने जास्त प्रमाणात जे आढळतात सांचीपाट ते आपल्याला केरळ राज्यात आढळतात. आता याच्यावर तुम्ही बघू शकता, पहिलं जे चित्र आहे त्याच्याखाली त्यागी लिहिलंय, दुसऱ्याच्या खाली लिहिलंय कन्या. तर अशा काही चित्रांच्या माध्यमातून एखादी गोष्ट, एखादी घटना त्या काळात घडलेली असेल ती सांगितली जायची आणि असे अनेक प्रकार सांचीपटाचे आपल्याला पाहायला मिळतात. याच्यानंतर चामडं आहे. हे दुसऱ्या देशात फारच लोकप्रिय लेखन साहित्य होतं, पण भारतात याचा फारसा उपयोग झाला नाही. याचं कारण म्हणजे भारतात चर्मवाद्य जास्त प्रसिद्ध आहे, जरी चर्मलेखन नसलं तरी. त्यामुळे चर्मलेखन करण्याऐवजी लेखनासाठी अन्य साधने देखील उपलब्ध असायची, त्यामुळे त्यांचाच प्रामुख्याने वापर केला जायचा. म्हणजे त्याच्यात कागद असेल, लोह असेल, ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल किंवा प्रस्तरलेख असतील, सतीचा दगड असेल, तर असे अनेक जी माध्यमं आहेत ज्याचा वापर लेखनासाठी केला जायचा. त्यामुळे चामड्यांचं प्रमाण किंवा चामड्यावर लिहिण्याचं प्रमाण भारतात फार आढळत नाही. मात्र भारताच्या अगदी सभोवताली जे कुठले देश आहेत तिथे याचा प्रमाण बऱ्याच प्रकारे आपल्याला दिसून येतं. आता आपण जे पाहतोय ते तुलापट. तुलापट हा प्रकार कॉटन म्हणजे कापसापासून तयार केलेला असतो. आसाममध्ये 19व्या शतकात हे सापडलं. तुलापट हे लाकडी गरापासून देखील तयार केलं जातं. म्हणजे झाडांच्या गाभ्यातला जो गर असतो तो उकळवला जातो आणि त्यातली अशुद्धता दूर केली जाते आणि त्याला वारंवार उकळून त्याचा घट्ट असा रस तयार केला जातो. तर त्या रसाला आयताकार साच्यात ओतून त्याच्या शीट्स तयार केल्या जातात आणि या शीट्स अत्यंत मजबूत आणि कडक असतात आणि याचा वापर लेखन साहित्यात त्या काळी व्हायचा. तर आता आपण काही प्रकार बघितले की ज्या प्रकार कशा रीतीने त्या काळात लेखन व्हायचं. शिवाय प्रस्तरलेख असेल किंवा सतीचा दगड असेल किंवा विविध प्रकारचे ताम्रपट असतील, सुवर्णपट असतील की ज्यांच्या माध्यमातून विविध प्रकार म्हणजे विविध प्रकारचे लेख, विविध प्रकारचे विचार, विविध प्रकारच्या संस्कृतीविषयक वचनांचं कोरीव काम आपल्याला त्यावर झालेलं दिसून येतं. आता आतापर्यंत शिकवलेल्या भागात काही शंका असेल तर विचारा. आपण 8 मिनिटं घेऊन मग मीटिंग एंड करू.
नाही सर, काही नाही.